ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्।
सिंह राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये चार ग्रह आपलं राशी परिवर्तन करत आहेत. सोळा ऑगस्ट रोजी सूर्य हा ग्रह आपल्या स्वतःच्या सिंह राशीमध्ये येऊन विराजमान होतोय. बावीस ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह वक्री होऊन कर्क राशीमध्ये येतोय, म्हणजेच सिंह राशीतनं तो कर्क राशीला येतोय. चोवीस ऑगस्ट या दिवशी शुक्र हा ग्रह कन्या राशीमध्ये विराजमान होतोय आणि ती शुक्राची नीच रास आहे. सव्वीस ऑगस्ट या दिवशी मंगळ ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. मग या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य म्हटला की समस्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतात, पण त्या समस्येवरती मार्ग मिळावा ही प्रत्येकाची इच्छा असते. बऱ्याच वेळेला विवाहाचं वय होऊन जातं, चौतीस पस्तीस चाळीस वय होतं तरी विवाह होत नाही. मुलांचं शिक्षण बारावी पूर्ण केलंय त्यानं, मग तो कलाक्षेत्राशी निगडीत असेल, विज्ञान शाखेशी निगडीत असेल किंवा मग संगणकीय ज्ञानाशी निगडीत असेल, तर मग पुढे करिअर काय केलं पाहिजे आपण? त्याने कॉमर्स घेतलं पाहिजे, सायन्स घेतलं पाहिजे किंवा आर्ट्स साईडकडे तो गेला पाहिजे, इंजिनिअरिंग केलं पाहिजे, मेडिकलकडे गेला पाहिजे किंवा स्वतःचा काही व्यवसाय सुरू केला पाहिजे. सरकारी नोकरीचा प्रयत्न करतोय, होतच नाही, मग प्रायव्हेट जॉब केला तर चालेल का? घर घ्यायचं आहे पण योगच येत नाही आहे, वाहन घ्यायचं आहे कधी घेऊ, यांसारखे अनेक प्रश्न आपल्या जीवनामध्ये असतात. कर्जाचा डोंगर झाला आहे, कमी होत नाही आहे, मार्ग काय आहे याच्यातनं? तर या सर्वांसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर जर संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला यावरती योग्य मार्गदर्शन करतील आणि आपण आपल्या जीवनाचा निर्णय घेऊ शकाल. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आज आपण सिंह राशीविषयी ज्योतिष बघत आहोत. प्रथम स्थान सिंह लग्न आणि सिंह राशी. सूर्य हा ग्रह स्वतःच्या राशीमध्ये येऊन विराजमान झालेला आहे आणि सोळा ऑगस्टपासून ते लग्नी असणार आहे.
मित्रांनो, ज्या वेळेला सूर्यदेवता ही लग्नी असते, स्वतःच्या राशीमध्ये असते, त्यावेळेला हा एक प्रकारचा राजयोग तयार होतो आणि जीवनामध्ये ज्या ज्या महत्त्वाकांक्षा, इच्छा आपण मनात आणणार आहोत विचार, त्या काही क्षणामध्ये पूर्ण करतात किंवा पूर्ण होतात याची अनुभूती आणि याचा प्रत्यय तुम्हाला या महिन्यामध्ये येणार आहे. याचबरोबर जे लोक सरकारी नोकरीमध्ये आहे किंवा गव्हर्नमेंट सर्वंट आहेत किंवा ज्या लोकांनी स्पर्धा परीक्षा दिलेल्या आहेत किंवा मनामध्ये नुसता विचार आलेला आहे, जर याचे काही निकाल जर या महिन्यामध्ये येणं अपेक्षित असेल तर शंभर टक्के तुम्ही यशस्वी आहात. असं असं म्हणतात की मी मनामध्ये एक विचार आणला होता, माझं काम दहा विचारांनी पूर्ण झालं. तर या गोष्टीचा अनुभव तुम्हाला या महिन्यात येणार आहे. राजयोगासारखं सुख तुम्ही उपभोगणार आहात. जे मनात आलं ती गोष्ट पूर्ण होईल. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान असं म्हणतात. तसं हे ज्योतिषशास्त्रानुसार मारक स्थान पण म्हटलेलं आहे. इथे शुक्र आणि केतू या दोन ग्रहांची युती झालेली आहे. शुक्र ग्रह हे चोवीस ऑगस्ट रोजी या स्थानामध्ये आलेले आहेत. शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये निश्चेचे होतात, परंतु धनस्थानामध्ये ज्या वेळेला हा योग तयार होतो त्यावेळेला आर्थिक प्राप्तीचे जे मार्ग आहेत हे अतिशय उच्च होतात. तुम्ही म्हणाल ते कसे होतात गुरुजी? आकर्षण करून घेणारा व्यवसाय असेल, म्हणजेच आपल्या परिवारामध्ये कोणी ब्युटी पार्लर, कपड्यांचं दुकान, मिठाईचं दुकान, याचबरोबर आपण कार्यक्षेत्रामध्ये काही कोणाला डिझायनर व्हायचं आहे किंवा कोणाला वास्तुशास्त्रतज्ञ व्हायचं आहे किंवा मग फुलांचा व्यापार असेल, त्याचबरोबर दुधाचा व्यवसाय असेल, याचबरोबर आपण घर सजावटीचं जे दुकान असतं ते टाकायचा विचार असेल, खाद्यपदार्थाच्या बाबतीत काही व्यवसाय सुरू करण्याचा मनात विचार केला असेल, भाजीपाल्याचा सुरू करण्याचा व्यापार सुरू करण्याचा विचार केला असेल, म्हणजे घरगुती लेवलवरती जर काही छोटं मोठं काम तुम्ही सुरू करायचा विचार करताय तर त्यातनं बाकी तुम्हाला चांगल्या प्रकारची धनप्राप्ती इथे शुक्रग्रह आल्यामुळे होऊ शकते आणि हिचा जो प्रभाव तुम्हाला पाहायला मिळेल हा चोवीस ऑगस्टच्या नंतर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रम, सहज स्थान असं म्हणतात. आता या स्थानाचा स्वामी शुक्र हा ग्रह द्वितीय स्थानामध्ये पडलेला आहे. आता तृतीयाचं व्ययस्थान हे द्वितीय स्थान आहे.
म्हणजेच काय तर अतिसाहस, एकदम मोठा काही व्यवसाय सुरू करायचा विचार आहे गुरुजी, पण हा तुम्ही करू शकता तर चोवीस ऑगस्टच्या आत तुम्ही करा. पण चोवीस ऑगस्टच्या नंतर जर विचार करून आहात तर मी सांगेल तुम्ही थांबलेलं कधीही चांगलं. म्हणजेच काय, एखादी गोष्ट ही मी सहज करू शकतो असं म्हणतो आणि नंतर पस्तावा करायची वेळ येते. त्याने गाडी घेतली ना मग मी अजून मोठं वाहन घेतो आणि संकटाला कारणीभूत ठरतो. असं जर होऊ द्यायचं नसेल तर विचारपूर्वक निर्णय हा तुमच्यासाठी चांगला असणार आहे. आपल्यापेक्षा लहान भाऊ असेल, बहीण असेल, हे परदेशामध्ये शिकायला जाऊ शकतात किंवा ते आपल्यापासून दूर जाण्याचा योग, मग ते वाद पण होऊ शकतात. काही संपत्ती असेल, प्रॉपर्टी असेल, त्याच्या संदर्भात त्यांना समजून घ्या, हे महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान आणि सुहृद स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी मंगळ हा एकादश स्थानामध्ये स्थित होतोय सव्वीस ऑगस्ट पासून मिथुन राशीमध्ये. तोपर्यंत गुरु आणि मंगळ या ग्रहाची युती होणार आहे आणि ती दशम स्थानामध्ये असणार आहे. बघा, चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाचा मालक दशमामध्ये, गुरुची आणि मंगळाची सप्तम दृष्टी त्या चतुर्थ स्थानावरती येते आहे. गुरु ग्रहावरती मंगळ ग्रहाचा प्रभाव तसा जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. गुरु ज्ञानाचा कारक आहे, मंगळ शक्तीचा आहे, ऊर्जेचा कारक आहे. हे दोन ग्रह ज्या वेळेला एकत्र येतील, स्वतःच्या बुद्धीच्या जोरावरती आपण नोकरीमध्ये असाल किंवा घरामधील काही निर्णय तुम्ही पटकन घेणार आहात. सुखाच्या बाबतीत जर म्हणाल, आपली काही शेती जमीन असेल, त्यामध्ये काही पीक पाणी घ्यायचं असेल, अतिशय उत्तम घ्याल. घरामध्ये काही बदल करायचे, घरामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे जे खूप दिवसापासून काही त्यामध्ये चर्चाच होत नव्हती, ती चर्चा तुम्ही घडवून आणाल आणि त्यातनं एक चांगला मार्ग शोधू शकाल. याचबरोबर काही जमिनीचे, जागेचे, घराचे काही व्यवहार होऊन झालेले होते, परंतु त्या व्यवहारामध्ये पुढे काही मार्ग निघत नव्हता. पैसे देऊन ठेवलेत, खरेदी खत करायचे होत नव्हतं. एखादी केस आपण टाकलेली होती प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये, शेतीच्या सं तिच्यामध्ये काही निकाल होत नव्हता. तर स्वतःला चांगला वकील एखादा मिळेल, एखादा मार्गदर्शक मिळेल आणि ही युती तुम्हाला या संकटातनं नक्की बाहेर काढेल. ही तेवढीच गोष्ट महत्त्वाची आहे. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी हा दशम स्थानामध्ये, कर्मस्थानामध्ये पडलेला आहे आणि मंगळ ग्रह पण तेथे विराजमान असणार आहे. आता पंचमेश दशमामध्ये जाणं तसं पाहायला जर गेलं ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं, दशमस्थानाचं पंचमस्थान हे अष्टमस्थान आहे.
आणि मग या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला, संततीच्या दृष्टीनं तुम्ही जर विचार करताय तर सव्वीस ऑगस्टच्या नंतर तुम्ही करा, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला या महिन्यात सांगतंय. कारण की तत्पूर्वी थोडीशी दगदग होणार आहे, तिखट पदार्थ खाण्यात येणार आहे, त्यामुळे बाळ दुपावण्याचा किंवा बाळाला त्रास होण्याचा जास्त या समयामध्ये, या कालावधीमध्ये ही घटना अशी घडण्याचा योग होऊ शकतो. मग डॉक्टरांनी सांगितलेला काही जर एखादा निर्णय असेल किंवा काही मार्गदर्शन काही सांगितलं, काळजी घ्यावी, तर ती तुम्ही जर घेतली तर उत्तम असेल. अभ्यासाच्या बाबतीत, बुद्धीच्या बाबतीत जर म्हणाल तर एक पराक्रमाचा योग आलेला आहे. म्हणजेच काय, ज्या ठिकाणी कोणाचं काम होऊ शकत नव्हतं, म्हणजे काय जे अवघड आहे असं शिक्षण, इंजिनिअरिंगमध्ये कुठलाही विषय बॅक न राहता कॉलेज थ्रू तुमचं सिलेक्शन झालं, स्वतःचा मोठा व्यापार उद्योग धंदा तुम्ही सुरू केला आणि अल्पावधीत त्याला खूप मोठा मान सन्मान मिळाला. याचबरोबर नीटची परीक्षा दिलेली असेल तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. एम बी बी एसला ॲडमिशन तुम्हाला मिळेल. उच्च शिक्षणासाठी कुठे लांब जायचंय, दूर जायचंय, वडिलांचा विरोध होत होता, तो विरोध माळवणार आहे आणि तुमचं काम होणार आहे. षष्ठ स्थानाला रिपुस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि त्रिकस्थानामध्ये येतं, तसं हे रोगाचंही स्थान आहे. या स्थानाचा स्वामी हा केंद्रामध्ये म्हणजे स्वराशीचा सप्तम स्थानामध्ये राजयोगामध्ये आहे. याला शश नावाचा राजयोग म्हणतात. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये तसं पाहायला गेलं तर षष्ठ स्थानाचं हे द्वितीय स्थान आहे. आपल्या जोडीदाराकडनं धनप्राप्तीचे योग आपल्याला मिळतील. याबरोबर अजून एक अशी विशेष घटना काय घडणार आहे, आपला जो मित्र परिवार आहे त्यांच्याकडनं आर्थिक लाभ तुम्हाला होणार आहे. मातुल घराण्याकडनं तुम्हाला मदत मिळणार आहे. मातुल घराण्याचं तुम्हाला मोठं सहकार्य या कालावधीमध्ये पाहायला आणि अनुभवायला मिळेल. हाताखाली जे नोकर आहे, चाकर आहे, त्यांचे सहकार्य, त्यांच्या सहकार्याच्या जोरावरती आपण पुढे जाणार आहोत आणि त्यामुळे आपल्या कंपनीची, कामाची ग्रोथ ही वाढणार आहे. सप्तम स्थानाचा मालक सप्तमामध्ये, या स्थानाला जाया भाव असं म्हणतात. पत्नीचं स्थान, पत्नीकडनं तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणामध्ये सहकार्याची भूमिका मिळते. भागीदारीमध्ये केलेल्या व्यवसायामध्ये उत्पन्न चांगलं मिळत आहे, यश चांगलं मिळतं आहे, त्यामुळे मन स्थिर आहे. विवाह जुळण्याचे लोकांचे योग आहेत सिंह राशीच्या जातकांचे या महिन्यामध्ये. नवनवीन संधी त्यांना चालून येणार आहे बिझनेसला. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये, कुटुंबामध्ये तरी प्रसन्नतेचं वातावरण आहे. ते तसंच तुम्हाला जर ठेवायचं असेल तर फक्त घरामध्ये आपल्या पत्नीला किंवा आपल्या पतीला दुखवू नका, ही गोष्ट महत्त्वाची आहे. अष्टम स्थानामध्ये राहू ग्रह पडलेला, या स्थानाला मृत्यू स्थान म्हणतात. हे स्थान हे त्रिकस्थान आहे. या स्थानाचा स्वामी हा दशमस्थानामध्ये वृषभ राशीचा आहे, म्हणजेच अष्टमाच्या पराक्रम स्थानामध्ये तो रूढ झालेला आहे. म्हणजेच काय, अचानक धनप्राप्ती या स्थानातनं दिसते, परंतु ती एवढ्या मोठ्या प्रमाणात होणार आहे मित्रांनो, परंतु ती अचानक माझ्या मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं, मी देवाला एक मागितलं, देवाने मला दोन दिलं. म्हणजेच काय, सोने पे सुहागा. आपण म्हणतो ना बोलता बोलता की मला यार अपेक्षा नव्हती पण या गोष्टी घडल्या, याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही या महिन्यात घ्याल. नवम स्थान याला भाग्यस्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी दशमातनं एकादशामध्ये जाणार आहे सव्वीस ऑगस्टला. भाग्यशाला ज्या वेळेला कर्मेशाची साथ मिळेल त्यावेळेला तुम्ही कामामध्ये घरात असं स्वस्थ बसून राहणार नाही. काम किती करावं, कष्ट किती करावे याला सुद्धा एक लिमिट असतं. म्हणजे घरातले अक्षरशः कंटाळून जातील की अहो थांबा, थोडा आराम करा, शरीराची काळजी घ्या, हे म्हणणंही त्यांचं बरोबर आहे. स्वतःकडे लक्ष द्या तुम्ही, काम होणारच आहे. दशमस्थानामध्ये गुरु मंगळ युती झाली आहे, मोठं पद मिळणार आहे, प्रतिष्ठा मिळणार आहे, चांगल्या पदावरती आरूढ होणार आहोत, राजकीय भवितव्य चांगलं होणार आहे, नोकरीमध्ये बढतीचे योग आहे, कार्याची कुशलता वाढणार आहे. एकादश स्थानामध्ये बुध ग्रहाची राशी मिथुन आणि त्याचा स्वामी या आयस्थानाचा स्वामी व्ययस्थानामध्ये गेलेला आहे. मोठ्या लोकांकडनं, आपल्या मोठ्या भावाकडनं, बहिणीकडनं, आईकडनं, वडिलांकडनं केलेले मदत सहकार्य अशीच उधळून देऊ नका. त्या पैशांचा संचय साठवा भविष्यात कामा येतील, ते खर्च होण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. द्वादश स्थानामध्ये बुध ग्रह आहे, त्यामुळे जिथे योग्यता आहे, आवश्यकता आहे, गरज आहे, अशाच ठिकाणी पैसा खर्च झाला पाहिजे. आपल्यासाठी शुभ अंक तीन आहे, शुभ रंग आपल्यासाठी केशरी आहे, शुभ दिवस आपल्यासाठी पाच तारीख आणि सहा तारीख आहे, अशुभ दिवस आपल्यासाठी एकोणावीस आणि वीस तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो, त्या मंत्राचा जप करा, नक्की आपलं विघ्न दूर होईल. मंत्र आहे ओम ह्रीम नमः शिवाय. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.